नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड शेतकऱ्याची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण शेतीतील नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दाखवणार आहोत शेतकरी मित्रांनो एल्बो. बघू शकता, ह्यो 4 इंचीचा एल्बो आहे आणि याच्यामध्ये जी रिंग फसलेली आहे बघू शकता, एकदम जवळून दाखवतो. ही जी रिंग फसलेली आहे शेतकरी मित्रांनो, ही आपल्याला कशी काढायची तेही एका मिनिटामध्ये आणि तेही एल्बोला काही न होता, म्हणजे काही नुकसान न करता. तर चला व्हिडिओला करूया सुरुवात. तर सर्वात अगोदर शेतकरी मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इकडे बघू शकता असं सुलोचन घ्यायचं आहे. कोणत्याही कंपनीचं आपण सुलोचन घेऊ शकतो. आणि सुलोचन घेतल्याच्या नंतर काय करायचं शेतकरी मित्रांनो बघू शकता, हे सुलोचन जे आहे बरोबर आपल्याला काय करायचं आहे, जी आपली रिंग आहे त्या रिंगवरती अशा प्रकारे लावून द्यायचं आहे. बरोबर त्या रिंगवरतीच आपल्याला काय करायचं आहे, सुलोचन लावून द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून ती रिंगच तेवढी आपली जळाली पाहिजेत. जास्त आपल्याला काय करायचं आहे, सुलोचन लावायचं नाही, फक्त त्या रिंगवरती सुलोचन लावायचं आहे. प्रकारे एका सेकंदामध्ये मी तुम्हाला काढून दाखवतो शेतकरी मित्रांनो. फक्त काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. हे पहा, अशा प्रकारे आता आपण काय केलेलं आहे, याला सुलोचन लावलेलं आहे. सुलोचन लावल्याच्या नंतर शेतकरी मित्रांनो काय करायचं, असं डबीच्या मदतीनं याला असं जाळून घ्यायचं. पहा, हे पहा, असं सुलोचनला काय करायचं, असं जाळून घ्यायचं पूर्ण. म्हणजे काय होईल, जेवढी आपली रिंग आहे तेवढी रिंगच जळेल फक्त. हे पहा बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला रिंग व्यवस्थितपणे जाळून घ्यायची. पहा एकदम व्यवस्थितपणे रिंगच जळते. आणि त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा एक काय करायचं, पेचकस घ्यायचा आहे, म्हणजे थोडा आणीदार पेचकस असला पाहिजे. हे पहा बघू शकता, अशा प्रकारचे जाळायचं याला. आणि हे पूर्ण जळायच्या नंतर कसं काढायचं एका सेकंदामध्ये मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, जळायच्या नंतर काय करायचं, असा एक पेचकस घ्यायचा. पेचकस काय करायचा, इथं साईडला दाबायचं याच्या असं इकडं पहा, हे असं दाबलं का साईडला, हे पहा अशा प्रकारे दाबायची रिंगात. शेतकरी मित्रांनो इकडे पहा, अशा प्रकारची रिंगात दाबायची. हे पहा बघू शकता, अशा प्रकारे आपली रिंग निघते एकदम. आहे पहा, एका सेकंदामध्ये आपली रिंग निघते पहा. हे पहा, तर इकडे पहा शेतकरी मित्रांनो बघू शकता आपली रिंग निघलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो आपला जो एल्बो होता तो थोडा मोठा असल्यामुळे काय झालं की आपल्याला रिंग काढण्यास थोडं प्रॉब्लेम आला. नाही तर जर छोटा जर एल्बो असता किंवा याची साईज जर थोडी कमी असती किंवा रिंगची जर साईज कमी असती तर खूप इझी कवर निघली असती. तरी पण एकदम व्यवस्थितपणे निघली आहे. तर याला काय करायचं आता आपल्याला असं आरी ब्लेडच्या मदतीने घासायचं, थोडं हे क्लीन करायचं पूर्ण, आणि आपण या एल्बोला आता परत यूज करू शकतो. व्हिडिओ जर आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा.